रद्द करा, रद्द करा.
हैदराबाद गॅझेट रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
हैदराबाद गॅझेट रद्द करा.
हर हर कुणबी समाज उन्नती संघाचा, कुणबी समाज उन्नती संघाचा. जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार मंडळी, मी अमोल स्वागत करतो आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज तारीख आहे 8 ऑक्टोबर 2025 आणि मित्रांनो, आज मी चाललो आहे मुंबईला. आता रात्री निघणार आहे 9 वाजता. तर कशासाठी चाललो आहे? तर OBC आरक्षण बचाव याचा भव्य दिव्य असा मोर्चा मुंबईमध्ये कुणबी समाज उन्नती संघ यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्याच मोर्चाला आता मी चाललो आहे. हा मोर्चा असणार आहे उद्या सकाळी 10 वाजता आझाद मैदान मुंबई या ठिकाणी. तर मित्रांनो, या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आणि आपलं एकत्रित संघटन दाखवण्यासाठी, त्या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी आमच्या मालगुंड गावातून आमचे कुणबी समाज बांधव आता थेट निघणार आहेत मुंबईला जाण्यासाठी. तर मंडळी, त्यासाठी नियोजित अशी बसची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. कुणबी समाज हितवर्धक मंडळ यांच्या वतीने संपूर्ण नियोजन आहे. तर त्यानिमित्ताने मित्रांनो चाललो आहे. आमच्या वाडीतून मी एकटाच आहे, आणखीन इतर वाडीतली काही मंडळी असतील. तर एकंदरीत उद्या आपण मुंबईत पोचू आणि कसा मोर्चा असेल, काय तिथे भव्य दिव्य स्वरूप असेल, हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेनच. तर चला मंडळी, बरेच दिवसानंतर आपण कोकणवारीला घेऊन चाललो आहे मुंबई वारीसाठी खास OBC आरक्षण बचाव मोर्चा आणि त्या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी. तर चला, आता घरून निघतोय, जेवण वगैरे झालं आहे, आता थेट जाणार आहे आपल्या मालगुंडच्या बाजारपेठेत. त्या ठिकाणी बस येणार आहे आणि मग तिथून सगळी मंडळी एकत्रितपणे आपला हा रात्रीचा प्रवास सुरू होणार आहे. बघूया आपण सकाळी किती वाजेपर्यंत तिकडे पोहोचतोय मुंबईला. तर चला मंडळी, थेट निघूया आता, थेट मालगुंड टू मुंबई. चला मंडळी, आपण आलोय आता बाजारपेठेत आणि इकडे आपली बस आलेली आहे. आता सगळी मंडळी यायला सुरुवात झालेली आहे. तर आपण बसमध्ये बसणार आहेत आणि मग निघणार आहे मालगुंडवरून थेट मुंबईला. बघूया कसा असेल आपला प्रवास. बसमध्ये जाऊया, बघूया मंडळी कोण कोण आलेत. आणि इथे संजयजी दुर्गवळी आलेले आहेत, जोशीवाडीचे गावकर. हे बघा, नारळ द्यायची व्यवस्था चाललेली आहे. तर लवकरच आपण नारळ देणार आहोत आणि निघणार आहोत मालगुंडवरून.
चढायचं आणि काय करायचं?
फक्त जरा थांबवलं की थांबवा.
तुम्ही माणसाला तिथं थांबवू, टेन्शन घ्यायचं नाही त्याचं, आपल्याला काही गडबड नाही.
हे काचाबीचं पुसायच हवेत काय?
नाही, काय गरज नाही.
पाणी मारशील काय? पाणी मारशील काय? अरे लाल परी पाठवाय. हे गप.
घ्या जरा देवाचं नाव घ्या.
कोणाची त्याचा धक्का लागून देऊ.
आणि मोर्चा काय तर आणलेला आहे
चला मुंबई.
चलो मुंबई.
हे भावार्दन वेल खाल्ला.
चला बुवा आले आता.
तर मंडळी, आपली गाडी आली आता धामणस्यामध्ये. इथे धामणस्यातले काही मंडळी आपल्या सोबत येत आहेत. हे काय शाहीर सुनील लोगडे आणि त्यांचे सर्व सहकारी मंडळी इथे आपल्या या गाडीमध्ये आलेले आहेत. त्यांचं सहर्ष स्वागत करूया आपण. तर बरीचशी मंडळी आहे धामणसे गावातून. चला चला चला.
पोरी धामणच्या मार्गे निवळे.
हे आहे मुंबई गोवा हायवे. आता आपण निवळीमध्ये आहोत आणि ते आपली बस आहे बघा. आणि इकडे देखील दोन बस आहेत वेगवेगळ्या गावातून आलेल्या. एकूण तीन बस आहेत पाठोपाठ आणि ही आपली चौथी आता इथे आपण आलो आहे. आता आपला प्रवास सुरू होणार आहे निवळीतून थेट मुंबई. आता या बघा, या इकडून बस येत आहेत, गाड्या येत आहेत मुंबईत तू जायचं आपल्या. ही आपली बस आहे आणि ह्या इकडे ह्या बघा, ह्या इकडे पण बस आहेत. एक, दोन, तीन, चार आहेत पाठोपाठ. चला आता आपल्या गाडीत बसूया आणि पुढचा प्रवास सुरू करूया. तर मंडळी, आता आम्ही या पोलादपूरला आणि इकडे चहा घ्यायला थांबलो आहे. आणि इकडे गाड्या बघा किती कोकणातून मुंबईत चालल्या आहेत. इकडे एक, दोन, इथे तीन, चार, पाच, सहा, जवळजवळ 10-12 गाड्या आहेत ह्या. तर चहा वगैरे घेतलेली आहे. आता पुन्हा आपल्या गाडीत बसूया आणि प्रवासाला सुरुवात करूया. चला. तर मंडळी, आपण चाललो आझाद मैदानाला ओबीसी आरक्षण बचाव मोर्चा याच्यासाठी. तर आपल्या रत्नागिरीतून अनेक अशा गाड्या या मोर्चासाठी चाललेल्या आहेत आणि सुंदर अशी बसची व्यवस्था आहे. ST महामंडळाच्या बस आहेत. जवळजवळ रत्नागिरीतून 10 ते 15 गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि आपला प्रवास 11 वाजता रात्री निवळीतून सुरू झाला. त्याआधी आपण 10 वाजता निघालो, निवळीत आलो, तिथे सगळ्या बस एकत्र आल्या, मग तिथून प्रवास सुरू झाला. तर 2 वाजता आपण पोलादपूरला थांबलो आणि तिथून आता पोहोचलो आपण पनवेलला, सानपाड्यात आहोत.
तर इथून आपण जाणार आझाद मैदानाला, कारण थोडा वेळ इथे थांबलो, इथे सर्व फ्रेश होत आहेत आपले सर्व समाज बांधव. तर तुम्हाला मुंबईतला सकाळचा नजारा दाखवतो की मुंबई सकाळच कशी धावपळीची असते, आपण बघूया. इकडे आपली काही मंडळी आहेत, ही बघा गाडीमध्ये चर्चा करतायत. आणि इकडे बघा सुंदर अशी सकाळ मुंबई. Good morning Mumbai. मुंबईची सकाळ म्हणजे कशी धावपळीची, जो तो उठतो सुटतो कामावर. चला, गावाकडे कसं सगळं आरामशीर असतं आणि मस्तपैकी वातावरण असतं, पण मुंबईत तसं नाही, जो तो धावपळीमध्ये कामाला जायला निघतो. बघा इकडे बघा, सुंदर अशी सकाळ झालेली आहे. अशी मित्रांनो ही मुंबईमधली सकाळ मी तुम्हाला दाखवली आणि आपण 10 वाजता पोहोचणार आझाद मैदानाला. आणि मग पुढचा कार्यक्रम तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघता येईल. व्हिडिओ कंटिन्यू करा. भेटूया डायरेक्ट आता आझाद मैदान, कुणबी आरक्षण बचाव मोर्चा. तर मंडळी आपण फायनली पोहोचलोय लोकेशनवरती. इकडे सगळी मंडळी आपली उतरलेत आणि ही कोतवड्यातून आलेली गाडी आहे. तर चला आता आपण जाऊया आझाद मैदानावरती आणि तिकडे किती गर्दी आहे ते बघूया. चला, ही मुंबई, मुंबईचा क्राऊड बघा. बघा कसं क्रॉसिंग करतंय बघा, ही गर्दी मुंबईची. तर मंडळी हे मुंबईचं पब्लिक बघा कसं आहे. ती अशी रोजची धावपळ इकडे मुंबईला करायला लागते आणि आपण गावाला अगदी कसा आरामात. आणि ही डबल डेकर ही बघा, इकडून एक आली डबल डेकर. मंडळी आपण ज्या कार्यक्रमासाठी आलो आहे गावावरून खास मुंबईला, त्या कार्यक्रमासाठी आझाद मैदानावरती थोड्याच वेळात पोहोचणार आहे आणि मग तिकडे आपल्याला सर्व समाज बांधव बघायला भेटतील आणि तो कार्यक्रम देखील तुम्हाला दाखवतो. तर आता आपण थोड्याच वेळात पोहोचतोय आझाद मैदानावरती आणि मैदान पण बघूया केवढं आहे. मागच्या वेळी तिथे मराठा समाजाचा मोर्चा झाला होता, टीव्हीच्या माध्यमातून ते मैदान बघितलं, पण आज प्रत्यक्ष बघायला भेटणार आहे. चला जाऊया आझाद मैदानावर. मंडळी आपण पोहोचतोय आता त्या मैदानावरती. असंख्य OBC बांधव या ठिकाणी या मोर्चासाठी दाखल होत आहेत मुंबईत. अरे तिकडून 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 चला.
आम्ही तिकडे जाय.
कुणबी दांडक्याने लढतो, बोलतो. म्हणजे काय मित्रांनो, उद्या जे सरकार आहे, आपल्या एकीने आणखी बाहेर काढून सरकारला नमतं करा. हे बघा, आपण एकसारखेपणे यावेळेला 74ला पेजे साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक मोर्चा निघाला. हा विठ्ठल भोसले आमच्या बानपूरचे एक अशिक्षित माणूस, त्यांनी सांगितलं, अण्णा 20 लाख
मातन बालक सजीवला.
थोडस मागे, सरपंच थोडस पाठीमागे, थोडं मागे.
या बाजूचा जनका जनम लाला हो. ओ जनका जनम राला हो, जनका जनम राला हो. ओ जनसभा भरवली हो, जनसभा भरवली हो. हॅलो, जे स्वयंसेवक आहेत.
अहो वादळ आलं कुणब्याचं, नाही नाही आता थांबायचं. थांबू आहे दुकान घुसखोरीच, अहो थांबू आहे दुकान घुसखोरीच. नाही देणार,
अहो नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं. अहो कष्टानं पिचलेला समाज माझा त्रस्त, हो समाज माझा त्रस्त, हो समाज माझा त्रस्त. व्यवसायानं मागासलेला मागे अर्थव्यवस्थेत, हो मागे अर्थव्यवस्थेत, हो मागे अर्थव्यवस्थेत. करी मोल मजुरी हो हो कष्टाची भाकरी, हो हो करी मोल मजुरी कष्टाची भाकरी, नात चटणी मिठाच नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच. स्टेज कमी पडतोय, बोलकी नाही आहे. वालम साहेबांनी बघितलेलं आहे बऱ्याचशा लोकांनी. काय ते कुणबी जोडो अभियान अकेला वन्नाशा. हा, आरक्षण नाही घ्यायचं, हो आरक्षण नाही घ्यायचं, हो आरक्षण नाही घ्यायचं. कुणबी म्हणून आमच्या ताटातून आरक्षण नाही घ्यायचं, हो आरक्षण नाही घ्यायचं, हो आरक्षण नाही घ्यायचं. 10% असता तुम्हाला आमच्या ताटात का पाहायचं, सांगा तुम्ही आमच्या ताटात का पाहायचं? दबाव टाकून घुसखोरी करून, हो हो हो, दबाव टाकून घुसखोरी करून वेठीस नाही धरायचं, कुणी वेठीस नाही धरायचं. हो, नाही देणार, अहो नाही देणार, नाही देणार, नाही देणार आरक्षण आमच्या हक्कात, नाही देणार आरक्षण आमच्या हक्कात, नाही देणार आरक्षण आमच्या हक्कात. आता जरा ऐका मस्त या. हा, मोडीन पण वाकणार नाही, स्वाभिमान कुठे गेला, हो हो स्वाभिमान कुठे गेला, हो हो स्वाभिमान कुठे गेला. ओ
कुणबी युवा ब्रिगेडच्या सदस्यांना विनंती आहे, मागे यायचं.
थांबा थांबा, मोडीन वाकणार नाही, स्वाभिमान कुठे गेला, अहो तुमचा स्वाभिमान कुठे गेला, अहो तुमचा स्वाभिमान कुठे गेला.
कुणबी युवा ब्रिगेड.
मर्द मराठा ताठा सोडून, मर्द मराठा ताठा सोडून कुणबी म्हणून का झुकला, सांगा आता कुणबी म्हणून का झुकला, सांगा आता कुणबी म्हणून का झुकला. अरे राज्य तुमच्या खोतांचं, ओ राज्य तुमच्या मंत्र्यांचं, ओ राज्य तुमच्या खोतांचं, राज्य तुमचं मंत्र्यांचं आणि मालक तुम्ही संस्थांचं, बाप तुम्ही बापाच्या ज्या प्रॉपर्टीच नाही देणार आरक्षण आमच्या हातात, नाही देणार आरक्षण आमच्या हातात, नाही देणार आरक्षण आमच्या हातात, आरक्षण आमच्या हातात.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद शाहीर. धन्यवाद, धन्यवाद.
कासलची लंगोटी नागावांच्या माथी हाणू काठी. जय जगद्गुरु तुकोबाराय, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय कुणबी.
हॅलो, या विचार मंचाची कॅपॅसिटी मित्रांनो ओव्हरलोड झालेली आहे. माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, विचार मंचावरून बाकी सगळे उभे असलेले कार्यकर्ते खाली व्हा.
सगळ्यांना एक सत्य
कारण हा सुद्धा
एवढं सांगून सुद्धा किंवा न्यायालयीन दृष्ट्या हे सत्य असून सुद्धा सरकारने हे आरक्षण दिलंय आणि हा आपला अन्याय आहे आणि ह्या अन्यायाला तीव्र निषेध करून त्यांचा आक्रोश मोर्चा आज आपण इथे आयोजित केलेला आहे. फक्त आपल्यातली एकी यासाठी महत्वाची आहे आणि म्हणून मी फक्त जाता जाता एवढंच म्हणेन, एक कुणबा एक, लाचार दोन सोड, नको आता फाटाफूट, करूया एकजूट. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी.
या ठिकाणी आमच्या महिला भगिनी या ठिकाणी उभ्या आहेत, त्यांना विनंती आहे की सर्वच स्वयंसेवकांनी त्या ठिकाणी उभं न राहता थोडा वेळ आपण डिवायडेशन करून उभे राहिला.
मधून आहे. सामान पण
कुणबी समाजोन्नती संघाचा, कुणबी समाजोन्नती संघाचा.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय शिवाजी.
कुणबी समाजोन्नती संघाचा, कुणबी समाजोन्नती संघाचा, कुणबी समाजाचा, कुणबी समाजाचा. अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतो देणार नाही?
अरे घेतल्याशिवाय जाणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
कुणबी समाजाचा, कुणबी समाजाचा, ओबीसी समाजाचा,
ओबीसी समाजाचा जय कुणबी!
विजय असो! जय कुणबी! तर मंडळी, कालच आपण गेलो होतो मुंबईला एका मोर्चासाठी, कुणबी समाजोन्नती संघ आयोजित ओबीसी आरक्षण बचाव मोर्चा. तर 9 ऑक्टोबरला या मोर्चाचं आयोजन होतं आणि त्यानुसार आपण त्या ठिकाणी गेलो होतो. आपल्या गावातले कुणबी बांधव होते, रत्नागिरीतून बरेच असे कुणबी बांधव कोकणातून मुंबईत गेले होते. आणि तिथे गेल्यानंतर मित्रांनो, आझाद मैदान कुठे आहे हे पहिल्यांदाच बघायला भेटलं. असंख्य कुणबी बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते. हाऊसफुल अशी गर्दी, जबरदस्त असा सपोर्ट या मोर्चाला कुणबी बांधवांनी दाखवला होता. आणि मित्रांनो, अतिशय सुंदर असा मोर्चा या ठिकाणी जबरदस्त असं शक्ती प्रदर्शन कुणबी समाज ओबीसी बांधव यांच्या वतीने इथे करण्यात आलं. तर जे काही कुणबी ओबीसीचं आरक्षण आहे त्याच्यामध्ये कुठेतरी फूट पाडण्याचा जो काही सरकारचा प्रयत्न आहे किंवा ते आरक्षण विभागायचं जे काही सरकारचा कट चाललेला आहे त्याला कुठेतरी वचक बसावा या दृष्टिकोनातून आपली ताकद दाखवण्यासाठी किंवा आपल्या मागणी त्यांच्या दरबारी पोचवण्यासाठी हा तो मोर्चा आयोजित केला होता आणि आपण तिकडे गेलो होतो. तर त्या संदर्भातला हा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि मित्रांनो, ज्या ज्यावेळी आपला समाज एकत्र येतो आणि ज्या ज्यावेळी असे जेव्हा मोर्चे निघतात त्या त्यावेळी आपण एक सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी त्या मोर्चामध्ये सहभागी होणं ही पण एक आपली जबाबदारी आहे. नाहीतर आपलं काय राजकीय ज्यावेळी एखाद्या पुढाऱ्याची मीटिंग असो, सभा असो किंवा काय असू दे, आपण हातातलं काम टाकून तिकडं जातो. पण समाजाचा एखादा विषय असतो तेव्हा आपल्याकडे वेळ नसतो, पण तो कधीतरी वेळ आपण सार्थकी लावला पाहिजे, कारण समाजाचं पण आपण काहीतरी देणं लागतो. तर असो, शेवटी हा प्रश्न ज्याचा त्याचा आहे, समाजाला किती वेळ द्यायचं. तर मित्रांनो, मी पण त्यातूनच थोडासा वेळ काढला आणि समाजासाठी तिकडे गेलो. STची व्यवस्था होती, सुंदर असा प्रवास झाला. मुंबई गोवा हायवे देखील बघता आला आणि काय परिस्थिती आहे मुंबई गोवा हायवेची ती अनुभवता आली. आणि कोकण ते मुंबई हा जो रस्ते वाहतूक आहे, ही वाहतूक या मार्गाने मी पहिल्यांदाच मुंबईला गेलो, नाही तर मी रेल्वेने गेलेलो आहे, पण पहिल्यांदाच या मार्गाने मी मुंबई पाहिले, मुंबईला गेलो आहे. आणि येताना आम्ही आलो कुठून, इकडून आलो. नवीन जो आता पूल झाला मुंबईला, अटल बिहारी सेतू, अटल सेतू, तो बघता आला. मित्रांनो, जबरदस्त काय सेतू आहे. तर त्या मार्गाने आलो पनवेलला आणि मग तिकडून इकडे आलो. तर यायला सकाळ झाली आम्हाला. तर अशा पद्धतीने सगळा हा प्रवास करून आपण आलो आहे. आणि तुम्हाला देखील तिकडे मोर्चा कसा होता, किती लोकं होती, कशा पद्धतीचं नियोजन होतं हे तुम्हाला सगळे घर बसल्या या व्हिडिओतून मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करा, आवडला तर लाईक करून शेअर देखील करा. आणि पुढच्या वेळी जर असाच मोठा जर मोर्चा निघाला तर एक पाऊल समाजासाठी पुढे टाका. काय समजलं काय? तर भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा तुम्ही कोकणवारी, अशीच आगळी वेगळी कोकणातली इकड तिकडची मजा सारी. चला.